सकाळी सकाळी बेंगलोरनं आलो तर बघा गाडीचं काय काम झालंच नाही. मग काय संध्याकाळी लावलं बघा रिपीट, म्हटलं रातोरात जाऊया, पडग्याला जायचं आहे. मग केली बघा सुरुवात मुंबईच्या दिशेनं. पहिला घेतला ज्योतिबाचा आशीर्वाद. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, जय श्री महाकाल. वासा वासा करीत आलो पुढं, तर वर लागला सिंगल रोडला ट्रॅक्टरवाला. आता म्हणलं ह्याला कावा ओव्हरटेक मारायचा. अशी बशी काढली बघा ट्रॅक्टरवाल्यापासून, लावलं बघा रिपीट. उंब्रजला आलो बघा, डिझेल टाकायचं होतं. मग लावली पंपात, तात्याला म्हणलं डिझेल टाकी फुल करा. आणि लागला की वाघ बघा हायवेला. कसा आहे सगळं खरं आहे, पण झोप तेवढी यायला नको बघा. पुढं आलो तर बघा ह्यो कोल्हापूरवाला तरू घेऊन चाललेला भाऊ भेटला बघा, नाशिकला चालला होता बेंगरी. ऐ कशा आहे नागिन, नाद करते काय तरुवाल्याचा. हा. काय भावाबर चहा पाणी केला आणि म्हणलं बाबा जातो आम्ही. आणि पोचला की वाघ बघा साताऱ्यात. हा, वाघ 12 वाजता घरात निघाला होता, 1:30 वाजले बघा साताऱ्यातच याला. आईला निस्ता टाइमपासच होतोय बघा रोडनं सगळा, काय सगळा गोळच आहे. तर ह्यो सांगलीचा भाव भेटला, भावाची धावतीच घेतली भेट. आणि वाघ पोचला की बोगद्यात. बोगद्यात गाडी घातली की बघा गरम वाटते, फिलिंग जाते ढगात. हा, तेवढ्या पुरतं गरम वाटते बरं का. कात्रजच्या डाउनिंगला आलो बघा, 30चं लिमिट धरलं होतं. मग काय लेफ्ट साईडचा पट्टा धरला वाघानं, चालला की इंडिकेटर लावून. पांढऱ्या पट्ट्यावर गाडी आली का नाही इंजिनियरला बघा उचक्या लागस तर शिव्या असतात माझ्याकडनं. कॅरीवाला भाऊ भेटला बघा घाट उतरताना. भावाला म्हटलं जा बाबा नवली आहे, हळूहळू जा. पुन्हा बिना पास करून वाघ लागला की बघा एक्सप्रेसला. कर्जतवरनं जायचा प्लॅन होता, पण अचानक काय झालं, मग घातली एक्सप्रेसनं. रुस्याच्या टोलवर बघा ह्यो भाऊ भेटला, ह्यो गुलबर्ग्याचा भाऊ होता, ह्याच्यावर चहा पाणी केलं मग. आणि आला की वाघ डायरेक्ट घाटाला. उतरायला काय मोकळच होतं, पण चढायला लय जाम लागलं होतं येरवाळचं, झोपायचं नव्हतं त्यामुळे मग धरला की बघा सूर. कळंबोलीत पोचला बघा वाघ आणि फुडलँड पासून मारला बघा तळोजाकडे टर्न. आलं की असलं घाण वास मारते की ना सगळ्या मेडिसिन कंपन्याचं बेकार. तवर गणपती बाप्पांचं दर्शन झालं. गणपती बाप्पा मोरया. कल्याणमध्येच उजाडलं बघा वाघाला. तर बघा आपल्याला ही शहापूरचं रायडर घाट पडलं. कल्याणला मेट्रोचं आणि रस्त्याचं काम चालू असल्यामुळे सगळं जाम लागतं ह्या टायमिंगला. पोचलो एकदा ते भिवंडीत, हाणला बघा राईटला टर्न. पवार महिंद्राच्या सगळ्या चेशी आता माल भरून दिनादी लावल्या बघा, वडापला लावल्या होत्या. नाशिक नाशिक नाशिक. आईला म्हणलं गोळच आहे आता. मोकळे भिवंडीत लागले म्हणल्यावर धरला की बघा रिबीट. हा, आईला लागला की टोल. लोकेशन टाकल्यावर टोलच्या पलीकडे धावलं बघा लोकेशन. झाला म्हणलं घोळ, पलीकडं आलो असतो कर्जत मार्गे परवडलं असतं. आलो बघा पोचलो एंट्री करून अमेझॉनच्या गोडाऊनला. लावली गाडी खाली कराय. 5च मिनिटात झाली बघा गाडी खाली, अपॉइंटमेंट होती त्यामुळं. आता म्हणलं भरायचा जुगाड लावाय लागतंय. तर आलो बघा सरदारजीच्या धाब्यावर थांबलो. तर बघा आपली फेवरेट उडीद चना डाळ आणि रोट्यावर लावला बघा दणका. जेवली दाबून म्हणल्यावर म्हणलं आता पडावं 2 तास. कशाचं काय, तर आला फोन, भेटली आपल्याला ऑर्डर, आपल्याला जायचं होतं भरायला. तर चला भावानो, कसा वाटला ब्लॉग नक्की लाईक शेअर कमेंट करून सांगा. जय महाराष्ट्र.